Kopargaon शहरातील क्रिकेट प्रेमींसाठी आनंदाची बातमी. टिळक चौक प्रीमियर लीग TCPL यंदा आपल्या चौथ्या पर्वात पदार्पण करत आहे. ही रंगतदार क्रिकेट स्पर्धा 26 मे ते 1 जून 2025 या कालावधीत पार पडणार असून शहरात पुन्हा एकदा क्रिकेटचा जल्लोष अनुभवायला मिळणार आहे. या पर्वातील प्रमुख आकर्षण ठरला तो म्हणजे खेळाडूंचा लिलाव. 15 मे रोजी बाजारतळ येथील आनंद भवन येथे अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान यांच्या प्रमुख उपस्थितीत हा लिलाव पार पडला. यावेळी माजी नगरसेवक, नगराध्यक्ष तसेच सर्व संघ मालक, आयकॉन आणि आयडॉल खेळाडू उपस्थित होते. यंदा प्रत्येक संघात एक आयकॉन आणि दोन आयडॉल खेळाडूंना स्थान देण्यात आले आहे. त्यामुळे या पर्वाचे स्पर्धात्मक मूल्य अधिकच वाढले आहे. स्पर्धेत 12 संघांचा समावेश असून त्यात आक्रमक, जय मातादी, शिवशौर्य, Johan warrior, Sayali traders, बेट मोहनीराजनगर, DJ 11, Chhava 11, Nityanand Motors, Sai Yash 11, आदेश आणि VG 11 या संघांचा समावेश आहे. प्रत्येक संघाने लिलावात गरजेनुसार खेळाडूंची निवड केली, त्यामुळे सर्व संघ संतुलित आणि प्रतिस्पर्धात्मक स्वरूपात सज्ज झाले आहेत. गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही KBP मैदान हे स्पर्धेचे प्रमुख केंद्र ठरणार आहे. मैदानाची तयारी पूर्ण झाली असून चाहत्यांमध्ये स्पर्धेबाबतची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी माजी नगरसेवक अशोक लकारे यांच्या मार्गदर्शनाखाली जगदीश लकारे, राजेंद्र मेहरे, सचिन लकारे, सिद्धार्थ लकारे, रोहन लकारे, ईश्वर लकारे, स्वराज लकारे, कन्हैया गंगुले, कुणाल गंगुले, आकाश लकारे, हरिहर जाधव, जितू पंजाबी, सोमनाथ लकारे, कुटे सर, शमित माळी सर, प्रवीण मुंगसे, निखिल कदम, विशाल नजन, विशाल खरात, विशाल लकारे आणि टिळक चौक क्रिकेट क्लबचे सर्व खेळाडू व मित्रपरिवार मेहनत घेत आहे. TCPL वर्ष चौथेमध्ये कोणता संघ विजेतेपद पटकावणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. यंदाही क्रिकेटप्रेमींना उच्च दर्जाचे आणि थरारक सामने पाहायला मिळणार यात शंका नाही.
आयोजित टिळक चौक प्रीमियर लीगच्या खेळाडूंच्या ऑक्शन संदर्भात आपण इथं उपस्थित आहोत. या ऑक्शनचे उद्घाटन करण्याकरिता आमचे सर्व सहकारी व आम्हाला अशोक भाऊंनी बोलवलं आणि यथोचित सत्कार केला, त्याबद्दल मी प्रथमतः आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि गेल्या 4 वर्षापासून आम्ही बघतो टिळकनगर क्रिकेट क्लब जे आहे त्यांचं नियोजन एखाद्या मोठ्या सिटीत जसं क्रिकेटची प्रीमियर लीग असते तसं असतं. मग नियोजनबद्ध सगळे कार्यक्रम चालतात, ते ऑनलाईन बाकीच्या टीमचे सगळ्यांचे टी शर्ट असेल, क्रिकेटचे किट असेल आणि मोठमोठे बक्षिसं ते देत असतात. बऱ्याचदा ते आर्थिक झळ स्वतः सोसून पण दरवेळी ते मोठ्या उत्साहाने फक्त एक आवड म्हणून ते सगळेजण हे लीग दरवर्षी स्थापन करतात. मागच्याही वर्षी आम्ही बघितलं होतं आणि बाहेरून मोठमोठ्या संघांचं पण इथे येत असतं. यावर्षी मागच्या वर्षी 8 टीम होत्या, यावर्षी 12 टीम आल्या. दरवर्षी दिवसेंदिवस त्यांना प्रतिसाद चांगला मिळत चालला आहे. यावर्षी पण ह्या क्रिकेटच्या मॅचेस अशाच चांगल्या पद्धतीने हो अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि भविष्यात पण याचं नियोजन असंच मोठमोठ्या प्रमाणात होत जावं एवढीच मी इच्छा व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष परागजी संधान साहेब, तसेच आमचे सर्व सहकारी नगरसेवक आणि येथे जमलेले सर्व आपल्या प्रीमियर लीगसाठी जमलेले सर्व संघ मालक, सर्व खेळाडू यांना प्रथमतः मी शुभेच्छा देतो का त्यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या प्रमाणात या आपल्या प्रीमियर लीगला प्रतिसाद दिला. त्या सर्व खेळाडूंचे आणि संघ मालकांचे मी आभार मानतो. आजच्या या प्रीमियर लीगचं चौथं पर्व आहे. या पर्वामध्ये आपण सर्व विवेक भाया कोले या नावाने चषक आपण भरवतो. या चषकामध्ये सर्व शिस्तबद्ध पद्धतीने सर्व खेळाडूंनी सहभाग घेऊन आपल्या कोपरगावकरांना चांगल्या प्रकारचा एक खेळ दाखवून एक शिस्तबद्ध या प्रीमियर लीग हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने अवलंबतो. तर आपण सर्वांनी असंच यापुढेही सहकार्य करावे आणि आत्ताची जी आहे ही स्पर्धा या चांगल्या प्रकारे यशस्वी करावी अशी मी सर्व खेळाडूंना विनंती करतो. आणि या खेळाडूमध्ये <clears throat> आता आपण पहिले कोपरगाव तालुक्यातीलच सर्व प्लेयर होते साहेब, पण आता आपण 3 ऑप्शन उमेदवार हे बाहेरचे घेण्याचे सर्व संघ मालकांना अधिकार दिलेले आहे. तर त्यांनी त्या पद्धतीने म्हणजे आता वेगळ्या पद्धतीने या टायमाचं जे चौथं पर्व आहे हे वेगळ्या पद्धतीने आणि मोठ्या याच्यामध्ये सर्व खेळाडू म्हणजे हे बाहेरचे खेळाडू बाहेर कसे खेळतात हे आपल्या कोपरगावकरांना आता दिसणार आहे. तर सर्वांनी याचा चांगला आनंद घ्यावा, चांगल्या पद्धतीने नियोजनबद्ध कार्यक्रम केलेला आहे. सर्वांनी याच्यामध्ये सहकार्य करावे हीच मी सर्व खेळाडूंना आणि आमच्या या कार्यक्रमासाठी आलेले सर्व पत्रकार बंधू असतील, सर्व खेळाडू असतील, संघ मालक असतील, आमचे सर्व सहकारी नगरसेवक, तसेच आत्ताच भारतीय जनता पार्टीचे जे नवनियुक्त जे आमचे बालाजी आढाव यांची आत्ताच निवड झाली, त्यांचाही सत्कार करण्यात आलेला आहे. या निमित्ताने त्यांना मी शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.